नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नारायण नानगे स्वागत करतो तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Katta Sheticha. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की Agro Growth Booster, Activator आणि Seed Care याचा वापर जर आपण अद्रक या पिकावर जर केला तर काय फायदा होईल. तर सगळ्यात पहिले ॲग्रो ग्रोथ बूस्टरचे फायदे आपण बघू. तर याच्यामुळे पांढरी मुळीची संख्या जास्त प्रमाणात वाढेल, अद्रकीची साईज चांगली आणि दर्जेदार दिसेल, झाडावर हिरवेगारपणा आणि झाडाची रोगप्रतिकारक शक्ती चांगली होईल आणि उत्पन्नात लक्षणीय वाढ दिसून येईल. नंतर Activator, आल्याचा जर गट्टा बघितला, जास्त फुटवे येतील, जमिनीतील उपयुक्त जीवाणू वाढतील, गट्ट्याची वाढ वेगाने होईल आणि हवामानातील ताण झाडाला कमी जाणवतो, यामुळे बाजारात चालेल असा दर्जेदार मेवा मिळेल. Seed Care जर बघितलं तर उगव क्षमता वाढेल, बुरशीजन्य रोग जसे गट्टा कुजणे कमी होईल आणि झाडाची वाढ जोरदार होते, यामुळे आपले पीक एकसारखे आणि मजबूत दिसेल. तर थोडक्यात सांगायचे झाले तर Agro Growth Booster, Activator आणि Seed Care या तिन्हीचा वापर केला की पिकावर जास्त प्रमाणात म्हणजे जवळपास 20 ते 30% जास्त उत्पन्न मिळू शकते. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि Katta Sheticha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.